खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बनाचीवाडी उपसरपंचपदी रामचंद्र आसनेकर यांची बिनविरोध निवड. राधानगरी तालुक्यातील बनाचीवाडी येथील ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी रामचंद्र शंकर आसनेकर यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली.
उपसरपंच रवींद्र नरसाळे यांनी आपल्या पदाची मुदत संपल्यानं त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा सरपंच प्राजक्ता पताडे यांच्याकडे दिला होता. उपसरपंच पदासाठी सरपंचांनी ग्रामपंचायतमध्ये विशेष सभा घेतली होती. त्यामध्ये रामचंद्र शंकर आसनेकर यांनी एकमेव अर्ज दाखल केल्यानं त्यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आल्याची घोषणा सरपंचांनी केली. या विशेष सभेला माजी उपसरपंच रवींद्र नरसाळे, श्रीकांत डोवर, सुनीता पताडे, संगीता वंजारे, ऋतुजा पताडे, दीपाली टिपुगडे, गजानन पताडे हे ग्रामपंचायत सदस्य व बापूसो घोलकर, गिरीश घोलकर, BH Patil, RR Patil, Shubham Patil, Santosh Pawar, Shivaji Narsale, Pandurang Asnekar, Jaywant Patade हे हजर होते. शेवटी आभार ग्रामसेवक स्वप्नील चौगले यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.